बूथ म्हणजे काय? निवडणुकीचं जे मतदान होतं ते जिथून जातं, ज्या ठिकाणून नोंद होते त्याला बूथ प्रमुख नाव आहे. खरं बूथ प्रमुखाच्या ऐवजी मी असं म्हणेन की आपल्याला सैनिक म्हटलं असतं तरी चाललं असतं, कारण तुम्ही युद्धामध्ये बघत असता की एखाद्या ठिकाणून हल्ला होणार असेल तर तिथे एका नाक्यावरती किंवा एका चेकपोस्टवरती किती सैनिक असतात? एक किंवा दोन चेकपोस्टवरती सैनिक असतात. तशा तुम्ही सैनिक म्हणून इकडे आलेले आहात, लक्षात ठेवा. तुमच्याकडे बंदूक नसेल, तुमच्याकडे दुसरी शस्त्र नसतील, पण आपलं मतदान कोणी पळवू नये, आपल्या मतदान वाऱ्यावरती वाहून जाऊ नये, आपलं मतदान वाया जाऊ नये, आपला मतदार जो आहे तो आजारी पडला तरी त्याला वेळप्रसंगी आपण मदत करून बरं करून तिथपर्यंत मतदानाच्यासाठी नेलं पाहिजे. म्हणजे सैनिकाचं जसं तुमचं काम आहे तसं तुमचं सैनिकाचं काम आहे. किंवा मी दुसरं उदाहरण देईन तुम्हाला. मी बघते काही वेळेला आकाशातून पक्ष्यांचा थवा उडत चाललेला असतो, पण त्याचं मी जेव्हा निरीक्षण करते तर बघते की एखादा छोटासा पक्षी त्याच्यात असेल तर बाकीचे पक्षी काय करतात, त्याला सगळ्या बाजूने घेरतात बरोबर आणि त्याला दिशा कळेल असं बघतात. मी असं सुद्धा पाहिलेलं की पक्ष्यांमध्ये सुद्धा एक नायक असतो, जसा आपला जिल्हा प्रमुख असतो तसा पक्ष्यांचा पण प्रमुख असतो. तो बरोबर ज्या बाजूला वळतो त्या बाजूला सगळे पक्षी वळतात. तसं तुम्हाला काम करायचंय की शिवसेना पक्षाच्या तुम्ही कार्यकर्ते आहात म्हटल्यावरती तुम्ही घाबरता कामा नये. अर्थात याचा अर्थ बाकीच्या पदाधिकाऱ्यांनी घाबरावं इतर पक्षांच्या असं नाहीये, पण कुणाचा दबाव आपल्यावर येता कामा नये.